सुटल्या गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातला एकोणपन्नास सुटला आणि एकोणपन्नास मध्ये लढत चालू आणि गाड्यांवरती लक्ष द्या. कोण होणार एकोणपन्नासावा बैलगाडी मालक? गट पास सेमीला पात्र. अय खो घालणार काय गरज आहे का? सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल इकडं भैया ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व.
गाडी क्रमांक पन्नास एकोणपन्नासचा निकाल आहे. आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी कालिका माता प्रसन्न कुमारी वेदिका इंगळे शिरसवडी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा भैयाचा हार्दिक अभिनंदन.
हा शिरसवडीकर आपल्या बैलांची नावं सांगून जावा.
घ्या पन्नास लावून घ्या. एक लाख खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बूथ. दोन ला ज्योतिर्लिंग प्रसन्न पहलवान ग्रुप चोराडे संजय सेठ गारले गारलेवाडी डॉक्टर नितीन काडे. तीन ला रोहित गावडे चिखली. चार ला बाळवा प्रसन्न पहलवान सुनील राठोड यांचा पब्लिक किंग टेस्टर ग्रुप भेंडवडे. पाच ला हिंद केसरी सोन्या फॅन्स क्लब सोमटणे नाशिक. सहा ला काळ भैरव प्रसन्न आनंदराव जगदाळे.